श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. म्हणजेच काय मित्रांनो की 10 जून ते 16 जून 2025 हा काळ तूळ राशीच्या व्यक्तींसाठी कसा असणार आहे, तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य कसे असणार आहे, नोकरदार वर्गासाठी कसा असणार आहे, महिला वर्गासाठी कसा असणार आहे आणि कुठल्या अशा गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की तूळ राशी राशीचक्रातली सगळ्यात महत्त्वाची रास आहे. तूळ राशीच्या व्यक्ती ह्या मेहनती असतात, कष्टाळू असतात आणि समाजाला उपयोगी पडणाऱ्या असतात. समाजाला कुठल्याही प्रकारचं काम असेल, मित्रांचं काम असेल, नातेवाईकांचं काम असेल, त्याला उपयोगी पडणारे या तूळ राशीच्या व्यक्ती असतात. अशाच तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा हा कसा असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की येणारा जो आठवडा आहे तो तूळ राशीच्या व्यक्तींना यश, समाधान, सुख, शांती देणारा आठवडा असणार आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या ग्रहाची स्थिती अतिशय चांगली आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण जाणवणार नाही. परंतु मित्रांनो की तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नात्यात गोडवा ठेवा. कुठल्याही प्रकारचं काम करत असताना तुमच्या नात्यांमध्ये गोडवा ठेवा. त्याचप्रमाणे कोणावरही चटकन विश्वास ठेवू नका. कागदपत्रांवर सह्या करताना थोडासा विचार करून कागदपत्रांवर सह्या नक्की करा आणि आपल्या जिभेवर संयम ठेवा. शब्द हे युद्धाचे काम करू शकतात, म्हणजे शब्दामुळे भांडणंही होऊ शकतात. त्यामुळे शब्द वापरताना जपून वापरा आणि व्यवस्थित आपले काम करा. येणारा आठवडा हा तुम्हाला कसा असणार आहे आता आपण बघूया. आरोग्याच्या बाबतीत येणारा आठवडा तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी जर सोडल्या तर कुठल्याही प्रकारची मोठी तक्रार तुम्हाला जाणवणार नाही. मानसिक तणाव, थोडासा ताण जाणवणार आहे, त्यामुळे योगा करा. शारीरिक आणि मानसिक ताण घालवण्यासाठी व्यायाम करा, योगा करा आणि त्यामुळे तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य हे चांगलं राहत असतं. त्यानंतर जर तुम्ही प्रवासात जाणार असाल तर प्रवासात तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष ठेवा. मित्रांनो, प्रवास तुमचा जर घडणार असेल नोकरीनिमित्त म्हणा किंवा धार्मिक कार्यामुळे म्हणा, त्यावेळेस तुम्ही तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष ठेवा आणि खाण्यापिण्याची सवय तुमची चांगली ठेवा. त्यामुळे तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी ह्या जाणवणार नाही. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी येणारा आठवडा हा तूळ राशी व्यक्तींना अतिशय चांगला असणार आहे. तुमचे जे वरिष्ठ असतील ते वरिष्ठ तुमच्या खुश राहतील, तुम्हाला चांगला एखादी जबाबदारी देणार आहे, चांगलं एखादं काम तुम्हाला वरिष्ठांकडून मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो ऑफिसमधील जे इतर सहकारी असतील, कनिष्ठ सहकारी असतील, तुमचे सहकारी असतील, ते तुम्हाला मदत करतील, त्यांचे सहकार्य तुम्हाला लाभणार आहे. मित्रांनो, नोकरीमध्ये अनेक चांगले असे बदल तुमच्या घडणार आहेत. तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर आपली बदली करून घ्यायची असेल तीसुद्धा बदली येणाऱ्या काळात तुमची होऊ शकते. तुमची जी इच्छा असेल त्या इच्छेनुसार तुमची बदली होऊ शकते. ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना येणाऱ्या काळात नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. जे बेरोजगार युवक युवती असतील त्यांना येणाऱ्या काळात नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल, उच्च महाविद्यालयात ॲडमिशन घ्यायचं आहे, उच्च शिक्षणासाठी तुम्हाला विदेशात जायचं असेल, ते तुमचे स्वप्न हे पूर्ण होणार आहे. काही अडचणी तुमच्या असतील, त्या अडचणी तुमच्या दूर होऊन तुमचं उच्च शिक्षणासाठी ॲडमिशन घ्यायचं असेल, त्या ॲडमिशन तुमचं पक्कं होणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्या स्पर्धा परीक्षा असतील, परीक्षा असतील, त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. फक्त एकच करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला अभ्यास करायचा आहे, नाही सगळं लक्ष तुमचं अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. तुमची मन इकडे वळून देऊ नका, कुठल्याही इतर बाबतीत तुमचं मन वळून देऊ नका. फक्त अभ्यास करा आणि आपला जो तुमचं ध्येय आहे त्या ध्येयाच्या पूर्तीसाठी कष्ट करा. त्यानंतर बघूया मित्रांनो की कौटुंबिक बाबतीत तूळ राशीच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना कुटुंबातील साथ येणाऱ्या आठवड्यात मिळणार आहे. कुटुंबात वादविवाद असतील ते तुमचे मिटून जातील आणि कुटुंबात आनंदाचं वातावरण असणार आहे. कुटुंबाबरोबर तुम्ही कुठेतरी फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात आणि कुटुंबातील वातावरण चांगलं असल्यामुळे तुमचंसुद्धा मन चांगलं असणार आहे. तुमचा मानसिक ताण हा थोडासा कमी होणार आहे. कुटुंबातील वाद असल्यामुळे तुम्हाला थोडासा मानसिक ताण मागच्या आठवड्यात गेले काही दिवस आला असेल, परंतु येणाऱ्या आठवड्यात तो मानसिक ताण कमी होऊन कुटुंबातील वातावरण हे चांगलं राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जोडीदाराची साथ तुम्हाला मिळणार आहे. जर तुमचं लग्न झालेलं असेल तर त्या तुमच्या जोडीदाराची साथ तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात मिळणार आहे. जोडीदाराने तुमचे नाते अधिक फुलणार आहे आणि तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर मनमोकळ्या गप्पा येणाऱ्या आठवड्यात मारणार आहात. त्यानंतर ज्यांची लग्न झालेली नाही अशा व्यक्तींची लग्न येणाऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्यांना पाहुणेसुद्धा बघायला येण्याची शक्यता येणाऱ्या आठवड्यात तुम्हाला आहे. मित्रांनो, संतान सुखप्राप्तीसाठी सुद्धा येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. ज्यांना संतान सुखप्राप्तीची इच्छा असेल त्यांना येणाऱ्या आठवड्यात ती सुख प्राप्त होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो बघू की ज्यांचे लग्न झालेले नाही अशा व्यक्तींसाठी सुद्धा येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. फक्त तुम्हाला जिभेवर तुमच्या गोडवा ठेवायचा आहे. तुमचे ग्राहक तुमच्यावर आकर्षित होतील, तुमच्या व्यवसायाकडे आकर्षित होतील, परंतु तुम्हाला फक्त जिभेवर ताबा ठेवायचा आहे, संयम ठेवायचा आहे. कोणालाही अपशब्द तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात बोलायचा नाही. थोडासा तुमची धावपळ झाली तर थोडासा आराम करा. आराम केल्यामुळे तुमचा मानसिक ताण हा थोडासा कमी होणार आहे. मित्रांनो, की येणारा आठवडा हा तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.